भुसावळ येथे 3 जानेवारी रोजी चारूदत्त आफळे यांचे व्याख्यान. भुसावळ येथील प्रणिता प्रतिष्ठानतर्फे 3 जानेवारी रोजी रात्री 7:45 वाजता राष्ट्रीय कीर्तनकार चारूदत्त आफळे यांच्या व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. सदर कार्यक्रमाच्या प्रसिद्धीसाठी व प्रसारासाठी पोस्टर अनावरण कार्यक्रम नुकताच लक्ष्मी व्यंकटेश मंदिरात संपन्न झाला. याप्रसंगी लक्ष्मी व्यंकटेश मंदिराचे अध्यक्ष राधेश्याम लाहोटी, नगरसेवक किरण कोलते, परीक्षित बऱ्हाटे, वरुण इंगळे, सोनू मांडे व अन्य मान्यवर उपस्थित होते. तापीनगर येथील के नारखेडे शाळेजवळ सप्तशृंगी माता मंदिर रंगमंच प्रांगणात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून धर्मवीर संभाजी राजे यांच्या मराठा साम्राज्य पराक्रमाचा थरार व शौर्य गाथा या विषयावर हे व्याख्यान आहे. कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून प्रतिष्ठा महिला मंडळ अध्यक्षा रजनी सावकारे व केशव स्मृती प्रतिष्ठानचे भरत अमळकर हे उपस्थित राहणार आहे. कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्याचे आवाहन प्रणिता प्रतिष्ठानचे मिलिंद धर्माधिकारी, भानुदास पाटील, विवेक कुलकर्णी गुरुजी व पदाधिकारी यांनी केले आहे.
श्री चारुदत्तजी आफळे प्रस्तुत धर्मवीर संभाजीराजे. कार्यक्रमाची तारीख आहे 3 जानेवारी 2026, अर्थात शनिवार, सायंकाळी 7 वाजता.
पुढच्या ऑडिओच्या रिलीजसाठी या ठिकाणी मी आपले नवनिर्वाचित नगरसेविका सौ प्राची उदय पाटील मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी आशीर्वाद व्हायचे. महाराज की.